तुमचं अधिकारी बनण्याचं स्वप्न उतरणार सत्यात, कारण आता तुमच्या सोबत आहे महेंद्र अकॅडमी. आमच्याकडे राज्यसेवा, PSI, STI, ASO, police भरती, आर्मी भरती, जिल्हा परिषद, तलाठी तसेच सर्व प्रकारच्या बँकिंगच्या परीक्षांची तयारी करून घेतली जाईल. आमची वैशिष्ट्ये: अनुभवी शिक्षक वर्ग, सुसज्ज वाचनालय, अभ्यासाला पूरक आणि शांत असं वातावरण. अधिक माहितीसाठी संपर्क महेंद्र पेडणेकर, 7350219093 किंवा 9022686944.
दिशा सालियान मृत्यू प्रकरणी आदित्य ठाकरे यांची चौकशी करण्यासाठी राज्य सरकारच्या वतीने SIT स्थापन करण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर शर्मिला ठाकरे यांनी मोठं वक्तव्य केलंय. दिशा सालियान मृत्यू प्रकरणी शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांची चौकशी करण्यासाठी राज्य सरकारच्या वतीने SIT स्थापन करण्यात आली आहे. त्यामुळे पुढच्या काही काळात आदित्य ठाकरे यांची चौकशी होणार आहे. या संपूर्ण प्रकरणी भाष्य करताना राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी मोठं वक्तव्य केलंय. आदित्य असं काही करेल असं मला तरी वाटत नाही असं म्हणत आदित्य ठाकरेंवर त्यांनी विश्वास दाखवलाय. राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये सुरू आहे. या अधिवेशनात दिशा सालियान मृत्यू प्रकरणाचा मुद्दा उचलून सत्ताधाऱ्यांनी आदित्य ठाकरे यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केलाय. या संपूर्ण प्रकरणावर माध्यमांनी शर्मिला ठाकरे यांना प्रश्न विचारला. त्यावर बोलताना त्या म्हणाल्या, चौकशा तर कोणीही लावेल, आम्हीही या प्रकरणातून गेलो आहोत, पण आदित्य असं काही करेल असं मला तरी वाटत नाही, अशी प्रतिक्रिया शर्मिला ठाकरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.